बापा रे, जगन भाऊ बसले की बाबा मंडपातून येऊन? झालंय काय? आटोपलाय काय कार्यक्रम? आणि पाहुणे बी गेले काय? अरे सविताबाई, तुम्ही कुठे गेल्या होत्या? मधातच गायब झालते तुम्ही. जगन भाऊ, आम्हाला लई अर्जंट काम होतं. जा ना घरात, आहेत ना बाया, जा. पण गंगाराम भाऊ, पाहुणे एक नंबर, एक नंबर सोयरा भेटला मला. खरंच का जगन भाऊ? हाव सविताबाई, बाय हो, एक नंबर सोयरा भेटला. पाहिना त्यानं सोनं सोनं कम दिलं काय? जा तुम्ही घरात, दाखवतेच तुम्हाला सकू. मनीषाला विचारा तुम्ही, एक नंबर सोयरा भेटला. हो माय बाई, पाय बा, एक नंबर सोयरा भेटला म्हणते. शांताबाईपेक्षा बी चांगला आहे वाटते. पण का हो, ही शकुनाबाई तर असं वाटते किती गरीब आहे. सुषमा, मला तर असं वाटते बाई कर्ज काढलं असेल बाई तिनं. आज चुप बस ना, चल घरात, चल चल. माय बाई, सविताबाई कुठे गेलती तू? सुषमाबाई, तुम्ही जेवण घेऊन केले? सखूबाई, आम्ही जेवण नाही केले म्हणून आलो. मंडपात गेलो तर आटोपलं सगळं. मनीषा, ये ना, पाय ना तू म्हणस ना सविता काकू कुठे गेल्या? माय बाई, माय बाई, सखूबाई, ह्या असली असली सोन्याचा हार आहे का हा? खरंच खरंच काय? सविताबाई, तुम्हाला काही खोटं वाटून राहिलं काय? बाई बाई, मला तर असं वाटलं बाई की बेंटेक्सचाच हार आहे का हा? खरंच काय? मला तर असं वाटतं बाई हे सोनारापाशी घेऊन जावं, असली आहे की नकली पाहायली. का हो सुषमा, बरोबर आहे की नाही मय? हे मोठ्या जणी आल्या ना, पाय ना हो गंगूबाई, पाय ना हार हा सोन्यासारखा दिसून आला बाई. मला नाही समजत बापा, पाय बरं. सविता, तुला समजत नाही तर चुपचाप बसतो. काय चौकशा करू राहिली? सोन्याचा होय काय, निकतचा होय काय? तुला घालायला लागते का एक दिवस? पाय हो सखूबाई, कशा बोलतात बायका, मनाला पुरत नाही यायली. काही सांगता येते काय? एखाद्या कधी पार्टी गिटीत गेली तर मनीषाला मागता येते मले. नाही हो, खरंच सोन्याचाच होय सविता. थांब बाई, हाती घेऊन पाहू दे मले, माय काय भरोसा नाही बसत. पाहिजे माय, हाती घेशील सविता आणि घेऊन पैशीन, सांगता नाही तू काय करशील तू तर. एवढं दिसतो काय तुम्हाला मी? का हो, का हो राणीची आई, एवढं दिसतो काय? पाय ना कसा संबंध केला तर राणीले घरी जाऊन बसता तुम्ही. कर ना एखादा संबंध. पाय ना कसा सोन्याच्या हारापासून आला ना साखरपुड्यांदी, अजून तर लग्न बाकीच राहिलं आणि तुमची राणी बा बसून ठेवलं राजाच्या नावानं. चल सुषमा, चल चल जाऊ आपण आपल्या घरी. राहू दे सखूबाई, मग करतो आम्ही जेवण. ह्या बायला जाऊ दे, फोन करतो आम्हाला. मनीषानी आली अजून? सविताबाई बसा ना तुम्ही, बसा. मनीषाला आवाज देतो मी, मनीषाच्या मैत्रिणी आल्या. बसा बसा. मनीषा.
सुषमा, खरोखर सोन्याचा हार आहे. बस सुषमा बस, उपाशी चालतं काय? नाही जेवण तर नाश्ता तरी करून जाऊ. मग सून काय म्हणून घरी आल्यावर तू या बी मोठा वांदाच आहे. ये ये मनीषा ये. बाय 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 बाय, पाय ना पाय ना सुषमा, मनीषाचं पाय ना, झाला नाही झाला नाही, आणि किती सुंदर दिसून राहिली. बाय बाय, का दोन दोन सोन्याचे हार आणले काय? सविताबाई तू पाय फक्त आता. का सकूबाई, आणि तुमच्या मोठ्या पोरीला एक बी हार नाही. शांताबाईले म्हणा, पाय शांताबाई, साखरपुड्याने किती चांगलं आणलं माझ्या पोरीले. आणि शांताबाई नाही आली काय? येतीन ते येतीन काकू, चुपच ना सविते. माय बाई मस्त एकदम मनीषा, नशीब काढलं बाई ते खरोखर. ते म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. काकू बसा ना तुम्ही, जेवण वगैरे करा ना. नाही नाही मनीषा, आता आम्हाला उशीर होते, आता जेवण घेऊन काही करत नाही आम्ही. सविता चल बरं तू, नाही तर तू थांब थांबशील तर बाई, मै सून मै पोरगा वाट पाहत असेल. मनीषा मै बाकी राहते जेवण, टाइम पडला तर मी उद्या गिद्या येऊन जाईन. आता हे नांदा लावून राहिली तर जातो घरी. सविताबाई मग उद्या इटलं हो जेवण जेवशील काय तू? माय बाई आम्हाला माहीतच नाही इटेल बी खातं म्हणून तू. उद्या तर त्या घरी जी मी त्या संग भांडण करायला, आता किंवा बायासमोर तो संग भांडण करत नाही मी. आता माझ्या मूड लय चांगला आहे, पहिले मला भूक लागेल आहे. चलो सुषमा. सविताबाई लयच गमतीदार आहे पण. आई मी कपडे बदलतो. हा बेटा बदलो. खरोखर सखूबाई मनीषानं पण नशीब काढलं. देवाले म्हणा कोणाची नजर ना लागो, असंच चांगलं राहू दे. चला मग आम्ही पण येतो. पण घे माझ्या मनीषाचं झालं नाही झालं नाही, आणि किती चांगलं झालं. पण सविता सविता नाही आली. चल बरं मनीषा विचारून पाहतो, फोन घेऊन आला का तुला म्हणून. मनीषा मनीषा पाहि ना फोन नाही केला एखादा की सविता ताई आली नाही की काही आली नाही. आईनं बी नाही केला, बाबा बी नाही केला, कोणच नाही केला. मी तिच्यासाठी जीव तोडून राहिली किती, कसं झालं म्हणून. किती किती बेमान बेमान निघाली, बेमान निघाली मनीषा. कुठे गेली हो सविता? पाहून घ्या मंडळी, मैसून लय नाराज आहे हो. अरे नाराज कशी नाही होणार, स्वतःच्या बहीणचा साखरपुडा झाला, बहीणनं जास्त विचारलं नाही, आई बाबांना जास्त विचारलं नाही, सांगा नाराज कोण नाही होणार. चला मग आपण तिची समजूत काढू. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर नक्कीच करा. शांताबाई तुम्हाला घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ दाखवणार आहे, आणि तेही सत्य परिस्थितीवर. द्या मग चॅनल सबस्क्राईब करून. सून पाहू आपण जगात असं घडून राहिलं. सविता कुठे गेली? सविता कुठे गेली हो ये? अ सविता.
बाई बाई, सविता तू इकडे येऊन बसली काय? अन को लढून कोण राहिली तू? मॅड झाली काय सविता तू? तब्येत खराब करशील काय लढू लढू? आई मला किती विचार येऊन राहिला. आई मी मनीषासाठी एवढं सोसून राहिली, मनीषाचा मला एक फोन नाही. एखादीनं म्हटलं असतं माझ्या बहीणला येऊ दे मग साखरपुडा करा. सविता एवढं इमानदार या जगांची कोणी नाही राहिलं सविता. आपण समजतो आपण चांगला, आपल्यासारखे लोक असतील, पण तसं अजिबात होत नाही सविता. त्या मनाला समजून राहिली तू की माझ्या बहीण तर चांगलं झालं पाहिजे. किती प्रयत्न केला त्या, पण त्या प्रयत्नाला यश आलं काय? नाही. म्हणून कोणासोबत कामापुरतंच सोसलं पाहिजे सविता. तू साधी भोळी आहेस, मनीषा बी साधी आहे. मी असं म्हणत नाही ती बहीण कपटी आहे म्हणून, पण तिले शिकवलंच शिकवणार आहे ना, नाव नाही घेत मी. हा नाही, मला लय खराब वाटू राहिला आहे. तू लवकर लवकर बिमार पडशील काय? तो राजा आला काय घरी? मला काहीच माहित नाही आहे. आई सांगा तुम्ही, तुमच्या बहीणचा साखरपुडा असला आणि तुम्हाला बोलावलं नाही, तुम्ही गेले नाही, तुम्हाला किती खराब वाटे नाही. तू स्ट्रॉंग राह, काहीच खराब वाटायचं नाही. समोरचा वागते तसं आपण वागायचं. चल घे चहा घे, बस तिचा आणि चहा पिऊन घे. आणि लढणं पडणं अजिबात बंद कर. तू काय मोठेपणाचा मोठेपणा घे ना, तू मोठी बहीण आहेस ना तू, तुला अधिकार पाहिजे सगळ्या गोष्टीचा, मान पान सगळ्या गोष्टीनं. नाही तर सविता मी आहोच, तू काही टेन्शन घेऊ नको. तू ऐकून खिजणारी मी आहो. त्याने किती काही हुशारी केली, किती काही काय केलं, मी आव पाहणारी. चल घे चहा घे, तू लढणं बंद कर. हा बाई द्यायच्या. अरे बापरे सविता थांबतो आता. सुषमा तुम्ही दोघे जणी कारभारी या या कामातल्या. माया सुनीले लढवलं एवढं, लग्न झालं तेव्हापासून मै सून लढली नाही एवढी. माया पोरगा कुठे गेला? राजा घरी नाही आला अजून. चिंट्याचा बाप दोन बसला असेल बहीणच्या घरी. आता बहीणच्या पोराचं लग्नच जुटलं तर मग काय. सवितीनं लय धुरी लावली सवितीनं, पण सखूबाईचं बी चुकलं. पोरीले नाही इनबाईले बोलावतं, पण पोरीले जवाईले हे तर भुलूनच गेली. थांब म्हणा तू, बा तुझे डोळे उघडतीन, त्या डोळ्यावरची झापडी एका ह्याच्यात निघून जाईन. पुष्पा कुठे गेली हो पुष्पा? शांता काकू आई ना बाई. ओ आई पाहि ना आपल्या घरी कोण आलं, ये ना लवकर. आली आली पिंकी. शांता काकू आम्ही तर कार्यक्रमात आलोच नाही, काय तरी कार्यक्रम होता तर. बरं झालं आली नाही पिंकी. आई चल ना लवकर. शांताबाई काय झालं? काही नाही, पिंकीचे बाबा आहेत का हो घरी? नाही शांताबाई, आताच गेले बाहेर. शांता काकू माझ्यासाठी पेढे आणायला गेले बाई बाबा. बरं बरं, तेच विचारत होती मी. पुष्पा, राजा आलता का त्या घरा इकडे? नाही ना शांताबाई, तुला कालही सांगितलं मी. कोण घरी आला नाही का राजा? नाही ना, पाहतो मी. शांता काकू आज चांगले बोलले ना माझ्यासोबत. मी एवढी पास झाली, ना पहिला नंबर आला. शांता काकून मला काहीच नाही म्हटलं. पिंकी बेटा, शांता काकू टेन्शन मध्ये आहे, नाही तर असं बोलत नाही काय? आई मी येतो ममताच्या घरून. पिंकी लवकर येतो. आता मला सुट्टी लागली ना, आता बी मला खेळू देत नाही काय? लवकर येतो लवकर येतो. आता लवकर नाही येत मी, आता मस्त खेळतो आम्ही. जाय. हा नसतं काय तर. चला आता पटपट स्वयंपाक करून घेतो, मग जातो माधुरीच्या घरी. चल, पोटाला लय भूक लागली. गुड्डी, हा गुड्डी, झाला काय हो स्वयंपाक? सवितीचे बच्चे, माया पोरगा कधीच दारू पित नाही आणि आज दिवसभराचा घरी आला नाही. कुठे गेला आणि कुठे नाही तो सांग आता. कुठे कुठे पाहायला हिंडू राहिले मी. श्याम, आज किती मस्त जेवण बनवलं मी, किती वेळ लागला माहिती आहे तुम्हाला? हा गुड्डी, कर जेवण कर चालू. का हो, का हो गुड्डी, मी किती वेळची आवाज देऊन राहिली, कुठे गेली हो गुड्डी, कुठे गेली हो गुड्डी, आवाज बी देत नाही हो गुड्डी. काय झालं? काय आवाज द्यायला लागते? काय आवाज द्यायला लागते? सासू घरांनी आली का रे श्याम? तुझ्या समोरची बायको अशी करते तर मागं किती करत असेल विचार करतो एवढा. आता मई घरांदी किंमत एवढी, मी किमतीची बाई, काही किंमत नाही का रे घरांदी मई? दोन पायना लोकांच्या घरी मी दिसल्याबरोबर खुर्ची देतात मला बसायला. ये सविताबाई बस, सविताबाई ये, सविताबाई बस, सविताबाई असे करतात मला. समजते जरा? मग आई तुम्ही त्याच लोकांच्या घरी राह ना, मग आमच्या घरी काय येऊन आले तुम्ही? आ काय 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 म्हटलं ते? मग तुम्ही त्याच लोकांच्या घरी राह ना, जे लोक तुमची इज्जत करतात की नाही त्याच लोकांच्या घरी राहा म्हणून राहिली. काय नाही बेइज्जत करणाऱ्या लोकांच्या घरी राहता आई तुम्ही? सांगा, बरोबर बोलले की नाही मी? बापा बापा काय करा, किती किती माय मा पोराला काही घातलं बापा की काय केलं? बायको स्वतःच्या समोर बोलते माईले, तरी पोराला काही शरम नाही वाटत. किती निर्लज्ज होईल ती बायकोची बैल. आई आम्हाला जेवण करून देतं का आता? भूक लागली केवढी. काहीच फरक नाही, काहीच फरक नाही. की बोला म्हणा, घ्या खाऊन पोटभर तुम्हीच. आई स्वयंपाकच आमच्या पुरता आहे ना, दोघे पुरता स्वयंपाक केला आम्ही. खाऊन घ्या म्हणजे आम्हालाच खा लागते, नाही तर आम्ही उपाशी राहून लोकांना खाऊ देऊ काय? अहो माय बाई, काय बोलतो वहिले, काही बोलू नका तुम्ही. जा जा, बफे पार्टीतून चांगलं खाऊन आला तुम्ही, आले बोंडे काय आणि गुलाबजामुन काय. आराम करा तुम्ही आता, जा. तुमचं खाल्लं हो उतू येऊन राहिलं.
शांत, तुम्हाला सांगतो, कधी बी मी चांगलं जेवण केलं आणि चांगला स्वयंपाक बनवला की माया मस्त की असंच आहे. जो गुड्डी चुपचाप, नांदी नको लोक व्हायचे, तुला माहिती नाही सवयच आहे म्हणून. शांताराम, पण त्याला चांगलं केलं शांताराम, मस्त एकदम. आई, मला तसं वाटे नाही की पप्पूले दिन म्हणून मनीषा.
वहिनी, पाहून घ्या, मी काही कमी नाही या, समजू नका तुम्ही मले. लय कलाकार माणूस आहे मी. आता फक्त मनीषासोबत माझं लग्न होऊ दे, तुम्ही बी म्हणसान की नाही नाही पप्पू लय हुशार माणूस आहे म्हणून, आणि तुमच्यापेक्षा श्रीमंत होऊन दाखवीन मी.
हाव पप्पू, तुला सांगतो आता चांगलं बनायचं.
हाव दादा.
पप्पू, तुला माहित आहे त्या शांता मामीच्या विरोधात जाऊन तुला लग्न करून राहिलो मी.
हाव ना शांताराम मामा, सगळं करतो मी.
याच्या हाताचे वारे दाखवून जमत नाही, कष्ट बी करायला लागतात आमच्यासारखे. का रे पप्पू, ते सोनं घेणं कुठून आणलं होतं रे तू? त्याचा विचार तू नको करू शंकर, आम्ही आहो दोघं बहीण भाऊ पाहायले. अरे बापरे, शांताराम मामा, तुम्ही अरेंजमेंट केली काय त्याची? आई त्याचं सांगितलं नाही मला. तुलाच काय काय सांगतं रे बापा. पाहुणे किती आले होते? सुलोचना, जाय स्वयंपाक कर आता, शांताराम मामाने जेवण करून पाठव. अरे बाबा नाही, मला काय हाकलून द्यायला होतं काय घरातून? शांती आताच तर किती गरम झाली अशी, सगळा धिंगाणा होऊन राहिला. राजा दारू पिऊन आणि काय काय सविताबाई पाहिलं नाही काय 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 सांगितलं. नाही नाही, आता स्वयंपाक नको करू. शकुनाबाई, मला आता जाऊ दे घरी. घरी काय आहे काय नाही तुला माहित आहे शांती कशी करते मग. शांतीचा पारा किती चढला अशी, आणि माझ्या सुनीचा, मनीषाची बहीण होय, तिला विचारपूस नाही केली कोण्या गोष्टीनं. मला जाऊ दे घरी आता. अरे शांताराम मामा, तो नाश्ता करत ना काय? नाही नाही, आता काहीच करत नाही मी, येतो. या मग मामा, तुम्ही आता सगळं बरोबर आहे बरं? अरे मी कुठे चाललो नाही तर लगन कुठे पाहून थोडं जाते मी. खरंच पण शांताराम न होणारं काम झालं. भाऊ असा शांताराम सारखा. आई, येतो मी वावरातून. सुलोचना, दे मला डब्बा बांधून. हा या.
आई, जाऊ का मी भेटले? आई, घरी विचारलं होतं मी. हाव म्हणे ते, तू काही टेन्शन नको घेऊ आई. आता आता मी निष्काळजी झालो आई. आता तूही म्हणशील माया शंकरपेक्षा माया पप्पू लय कष्टाचा आहे. तुला काय वाटते आई, मी नोकरीच्या शोधात आहो बरं. आणि उद्या आई बरं आहे माझा.
बापा दे परीक्षा दे बापा, काही ना काही करून दाखव. शांता मामीच्या नाकावर टिचून दाखव की पाय मी काय आहो म्हणून. गोष्टी करे ना शांता मामी. शांता मामीला असं वाटते की याचं लग्न झालंच नाही पाहिजे.
आई, येतो मी.
पण मी साखरपुडा होत नाही तर मा पप्पा किती समजदार झाला. शांतीने म्हणू बरं मी, शांती कायची ऐकते. शांती फक्त एक धरून बसे, माय रिंकूचं असं केलं, माय रिंकूचं तसं केलं. अरे होतात काही चुका माणसाच्या हातून.
ते कोण दिसते माझ्या झोपेत? आता माय, आता मग राजा होय, राजा, राजा होय आता. राजा रे, ओ राजा, राजा बेटा उठ, राजा बेटा. देवा, माया पोरगा जिंदगीत कधी दारू नाही पेला. दारूवाल्या माणसाच्या सोबत नाही संगत केली माया पोरानं. आता पाय माया पोरगा दारू पिऊन पडेल आहे. असं जर सविताला सांगितलं ना, सविता काय म्हणेन? अ राजा, राजा रे, माय बी किती गार झोपला वा, किती दारू पेला, पुरा शिसाचा शिसा ओतला का तोंडाने काय माहित. देवा काय करू, पोराच्या माता जिंदगी होती बापा. अ राजा, राजा रे. अरे बापरे, आता राजा दिसते मला. शांती, खबरदार मै नाव घेतलं तोंडातून तर. शांती शांती कधी केलं तर काही अधिकार नाही तुम्हाला मै नाव घ्यायचा. शांती, एवढं हे नको करू ना. काय झालं राजाले? पडला तो दारू पिऊन, दारू जास्त झाली असेल. आता बापाच्या गुन्हा जाणार नाही तर लोकांच्या गुन्हा जाईन का बाप? पोरगा, पोरगा हा बापाची संगत करीन ना. बापाच्या खांद्यावर नाही जाऊन पोरगा तर लोकांच्या खांद्यावर जाईन काय? पाहि ना किती चांगले गुण आहेत. हा बाप दारू पे, आता पोरगा दारू पिते, मस्त जोडी जमली आता. शांती, मी दारू सोडली, मला अजिबात दारूबद्दल बोलायचं नाही ते. नाही नाही, मी कायच्याबद्दल बोलत नाही, कायच्याबद्दल बोलत नाही. तुम्हाला हात जोडतो बापा मी, तुमच्या पाया लागतो मी, आम्हाला तुम्ही सोडून द्या बापा. नाही नाही, आता हद झाली तुमची. तुमच्या बहिणीच्या घरी जायला चालले का तुम्ही? आम्हाला आमच्या हालतवर सोडून द्या तुम्ही. नाहीतर तुम्हाला आमचं काही घेणं देणं राहिलं नाही, काहीच घेणं देणं राहिलं नाही. तुम्हाला फक्त तुमचा परिवार बस. शांती, भांडणं करत नको बसू ना. ते पोराला पाहिलं काय झालं तर? पाहि ना आता, पाहि ना, मी नाही पाहत काही आता, सोडलं नाही सगळं आता. तुमचा पोरगा पहा, तुमची पोरगी पहा, तुमची बहीण पहा, तुमचंच पहा तुम्ही आता. मंडळी तुम्हाला सांगतो, असा जर स्वार्थी नवरा असेल ना, काही कदर नका करत जाऊ अशा नवऱ्याची. ज्यानं बायकोची कदर केली त्याच नवऱ्याची कदर करायला लागते. माझा नवरा असा आहे, पाहून घ्या आता. आता बम कदर करतो मी नवऱ्याची, बम कदर करतो. शांती, शांत होय. पण तुम्ही साथ द्या शांताबाईले. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. पाहून घ्या, आज या माणसानं सगळ्या घराचे धिंगाणे लावले चालू. एकटी बाई कुठे कुठे पुरीन, बाई करते, हा माणूस मागं वळते. सांगा, सोयरी संबंध नात्या त्याच्यात त्याच्यात किती धागे धोरे जोडले या माणसानं. पाहून घ्या मंडळी, चुकीचं आहे का मग? पाहून आता कुठपर्यंत साथ देतात पाहू आता आपण. चला मंडळी, आता व्हिडिओ आपण उरलेला उद्या पाहू. खूप जणांच्या कमेंट आल्या, आपण नावं घेऊ. जयाताई मालपे, मंजुषा राजेश पाडवकर पुणे, नागरिया पुष्पा पांडे, साईनगर, अमरावती. शौर्य सम्राट धांडे, पूजा धांडे, अकोला. स्वातीताई बनगरे, पल्लवी कोठेकर, नागपूर. शैलेश काळे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सोनू वैराळे, उज्ज्वला रुपेश ठाकरे, पूजाताई सोईतकर, खुशी झाडे. आणि तुम्ही उद्या जर लग्नाचा वाढदिवस असला, आज कमेंट करायची. कोणती 23 तारीख, 24 तारीख, शांताबाईले एवढं आठवण ठेवणं खूप कठीण जाते हो. उद्या आहे तर आज कमेंट करा नावासहित. शांताबाई मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते नाव पण घेणार असते. पण तुम्ही जर एवढ्या दिवसापासून जे तारीख देणार आहे, शांताबाईला नाही आठवण राहत, तुमचीच नाराजी येते मग नाव घेतलं नाही म्हणून. चला मग आता सांगितलं तसं करा. व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर पण नक्कीच करा, प्लीज सोडून देऊ नका. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. ऊन खूप तापत आहे.